देवाच्या मार्गावरती मी चालत आहे, पवित्र शास्त्र मी वाचत आहे, प्रभूच्या नावाला मी धन्यवाद देत आहे, बरंच काही. तर आमच्याही जीवनाला आम्ही चेक करत आहे किंवा तपासायला पाहिजे. नाव देवाचं पण काम सैतानाचं आमच्या जीवनात नाही ना. नाव देवाचं आणि काम असुरी राक्षस वृत्तीच आमच्या जीवनात नाही ना. मी नाव तो देवाचं घेतोय, गाणे तर देवाचे गातोय, पण कृती माझ्या जीवनात सैतानाची तर नाही ना. आणि त्याचा परिणाम काय होणार आहे? तुमच्याकडे पाहणारे लोक ते म्हणतात ते चर्चला जातात, प्रार्थनेला जातात, देवाच्या उपस्थितीमध्ये जीवन जगतात, देवाची आराधना करतात, पण ते तिकडे पण जातात. आणि अशा लोकांकडे पाहून म्हणजे काय झालेलं माहिती का? मनुष्य देवाचा मार्ग सोडणारे लोक मनुष्य तयार झालेले आहेत. आपल्या मनाच्या गादीवर, आपल्या अंतःकरणाच्या गादीवरती त्यांनी सैतानाला बसवलं आहे. आणि ते सैतानाचे पुन्हा गुलाम होऊन त्यांनी पुन्हा तो मार्ग त्यांचा जुना निवडला आहे. आणि मग गावकऱ्यातल्या लोकांना हे सगळं माहित आहे की एकेकाळी प्रार्थनेला जाणारे लोक, आराधना करणारे लोक, भक्ती करणारे लोक, सेवा कार्य करणारे लोक, आणि तिकडे पण ते जातात, ते पण करत आहेत, ती पण उपासना होत आहे, ते पण होत आहे सगळं. तर देवाच्या वचनामध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही आणि मी त्या लोकांसाठी एक अडखळण बनतो, लक्षात ठेवा.